नमस्कार मंडळी, मी सूरज मुखे तुमचं Farming babaji यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर आता आपण ह्या व्हिडिओमध्ये ज्या व्यक्तीची मुलाखत घेणार आहे त्या व्यक्तीने जवळपास म्हणजे विक्रमी उत्पादन घेतलं आहे ऊसामध्ये 126 टनाचं, प्रति एकरी 26 टन, ते पण कमी खर्चामध्ये, एकदम कमी खर्चामध्ये यांनी नियोजन केलेलं आहे. जे काही ऊसामध्ये जे नियोजन करायला लागतं प्रॉपर खतांचं, औषधांचं आणि अजून इतरही जे काही नियोजन आहे हे करतात आहे, तर त्याविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. ही ऊसाची शेती करणार आहे आणि याचं पूर्ण नियोजन पाहणार आहे. त्यांचं वय 69 आहे, म्हणजे ह्या वयात खूप वर्षाचा अनुभव आणि ते स्वतः ही शेती करतात. संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व्हिडिओ खूप चांगला होणार आहे. त्याआधी व्हिडिओला एक लाईक करून ठेवा. सगळ्यात पहिलं तर आपला परिचय करून द्या.
माझं नाव हरिचंद्र नाना पडवळ, माळुंगे पडवळ, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
आपल्या शेतामध्ये कधीपासून ऊस लावतो, किती वर्षापासून?
मी 11 सालापासून ऊस 2011पासून चालू केलं.
2011.
पहिली व्हरायटी लावली होती मी 265. त्या टायमाला 265च्या 65 मी 120 टन काढलं होतं एकरी पहिल्या स्टार्टिंग.
एकरी.
पण काय केलं तर माझ्याकडून थोडीशी मिस्टेक झाली होती की मला माहीत नव्हतं 265चं 58 काढतात म्हणून. तर त्या टायमाला मी 58 काढलं होतं, त्याला पांगशा फुटल्या होत्या.
त्यामुळं आपण आता व्हरायटीची वेगळी बदलली.
व्हरायटी चेंज केली. आता मग व्हरायटी आलेली आहे 18121, 15012 अशा व्हरायटी आलेल्या आहे. पण ते कसे शूट ज्या त्या याचं हवामानामध्ये शूट करतात. आता ही आमच्या इकडे 265 किंवा 86032 ही शूट झालेली व्हरायटी आहे. आता जवळजवळ 90% लोक 86032च व्हरायटी लावतात.
तुम्ही हीच व्हरायटी का लावता?
ही व्हरायटीचं कारण असं आहे की ती हे रोगाला बळी पडत नाही आणि ही उत्पन्नाला चांगली आहे, रोगाला बळी पडत नाही. याचे कसं पाचाट काढता येते या व्हरायटीच्या. याचे पाचाट काढल्यामुळं हवा खेळती राहते, सूर्यप्रकाश खाली बुडकापर्यंत पडतो, जमिनीवर जेवढा सूर्यप्रकाश पडेल तेवढं उत्पन्नामध्ये वाढ होते.
आपण ऊसामध्ये काम करतोय, आपलं आत्तापर्यंत विक्रमी उत्पन्न किती निघालेलं आहे?
120 126 टन
126 टनापर्यंत एकरी उत्पन्न निघालेलं आहे आपलं.
निघालेले.
ज्यावेळेस आपण ऊसाची लागवड करतो तेव्हा आपण जमीन कशी निवडली पाहिजे,
जमीन का कुठली जरी असली तरी चालते, फक्त त्याचं नियोजन आहे ना, नियोजन करणारा चांगला पाहिजे.
कालावधी कोणता पाहिजे लागवडीला?
लागवडीला कालावधी जुलै 15 तारीख ते 15 ऑगस्ट ही एकदम योग्य वेळ आहे. तो पिरियड असा आहे की त्या हवामानामध्ये त्याची वाढ आणि जे फुटवे निघतात ते एकदम एक करेक्ट निघतात.
लागवड करणार आहे त्याच्या अगोदर पूर्व मशागत काय करतो जमिनीची?
पूर्व मशागत काय ना, पहिली नांगरट करून घ्यायची, नांगरट केल्यानंतर शेणखतं टाकायची.
एकरी किती?
एकरी 6 टोल्या, एकरी 6 टोल्या शेणखत टाकलं ना, पीस करून घ्यायची, खतं पीस करून घ्यायची, फन्नी मारायची.
बर,
फन्नी मारल्यानंतर रोटावेटर मारायचा आणि 5 फूट सरी सोडायची. 5 फुटावर बेड मारलं ना काय होतं, 5 फुटाच्या या अंतरमध्ये आपला जो 20 हाऊसपरचा ट्रॅक्टर असतो त्याच्यामुळे ना आपल्याला जी खतं घालायची असतात ती खतं घालताना आपल्याला त्रास होत नाही. त्रास कसा नाही होत, आपण जी वरुळी टाईप आपण खतं लावतो, वरुळी टाईप खतं लावून त्याच्यामध्ये जर समजा फन्नी घातली बारक्या ट्रॅक्टरची का ऑटोमॅटिक दोन्ही साईडला माती लागते. माती लागल्यानंतर त्याच्यानंतर 2 दिवस राहून द्यायचं, तिसऱ्या दिवशी पाणी सोडायचं, म्हणजे ती खतं लगेच लागू पडायला सुरुवात होते. 5 फूट सरी सोडली ना की त्याच्यामध्ये पहिलं काय करायचं, रासायनिक खतं थोडीशी टाकायची, असं लय मोठा डोस घ्यायचा नाही. आपला तो डोस घेताना युरिया एकरी 1 गोण, सुपर फॉस्फेट 2 गोणी, 1 गोण पोटॅश आणि सिलिकॉनचे 2 गोणी, असा हा पहिला डोस टाकायलाच पाहिजे. ते बेसल डोस टाकला का त्याच्यामध्ये काय करायचं, परत आपण आहे ना ती माती आहे ना, मातीमध्ये थोडीशी आपली खालवर माती व्हावं म्हणून काहीतरी अवजार घालायचं त्याच्यामध्ये, म्हणजे भले ट्रॅक्टर घातला तरी चालतो, बारका ट्रॅक्टर घातला तरी चालतो. आणि तिथून पुढं मग आपण काय करायचं की ते बेड वलून घ्यायचं. दुसऱ्या दिवशी थोडं पाणी सोडायचं सगळ्या 5-7 साऱ्यावर, रोप काय वाहून गेलं नाही पाहिजे आणि ते रोप दाबता आलं पाहिजे. आणि एकदम करेक्ट 1.5 फूट 2 फुटावर आपल्याला जशी लागवड करायची तसं ते 2 फुटावर किंवा आपल्याला 1.5 फुटावर लागवड करायची, तसं का त्या लागवड करायची, म्हणजे ते रोप वाहून जात नाही.
योग्य योग्य अंतर काय, 1.5 फूट का 2 फूट?
1.5 फूट, 1.5 फूट.
1.5 फुटावरती. याची रोपं लावता का कांडे लावता?
नाही नाही, रोपं लावतो मी.
याच्यामध्ये म्हणजे अंतर काय आणि फायदा काय आहे रोपांचा?
रोपाचा फायदा असा आहे की तुकाराम महाराज म्हणतात बीजापोटी फळे रसाळ गोमटी, तसं आहे ना तुम्हाला सांगतो की बीज आहे ना हे कुठल्या शेता कुठलंही बी असू द्या, हे बी अगदी स्वच्छ पाहिजे. बी स्वच्छ असलं का त्याचं उत्पन्न नक्कीच नक्कीच थोडासा आपल्याला फरक पडतो. रोपं आपण फाउंडेशनची हे करतो, फाउंडेशनची रोपं लावल्यानंतर काय होतं, ऊसाची संख्या नियोजन करायची असते ते सोपं जातं. आणि जे कांडीचा ऊस लावतो आपण डबल डोळा, तर त्याच्यामध्ये ऊसाची संख्या नियोजन करता येत नाही. त्याच्यामध्ये काय होतं, 40-50 फुटवे निघतात, ते नैसर्गिक आहे, ते किती फुटवे आले तर ते मरणार म्हणजे मरणार. पण जसं रोपाचा ऊस आहे त्याच्यामध्ये मरत नाही.
हा
आपल्याला जे समजा 8 घ्यायचे का 10 घ्यायचे का 12 घ्यायचे का 14 घ्यायचे, ते आपल्या याच्यावर नियोजन असतं. आपल्याला कळतं की बुवा आता 14 फुटवे झालेत किंवा 12 फुटवे झालेत, आपली संख्या नियोजन करायची तर फाउंडेशनचीच लावायची, रोपं आणायची, रोपाचीच हे करायचं. की आपण आपला शेतकरी काय करतो, इथं आजूबाजूला नर्सरी आहे, ते नर्सरीवाला काय करतात की या शेतकऱ्याचा ऊस जरा बऱ्यापैकी दिसतोय, पण अरे तो त्या शेतकऱ्यांनी किती वर्षाचा किंवा किती याचा, तर रोपावरती आहे ना तुम्हाला सांगतो व्हरायटीवरती आणि रोपावरती हे ना जे समजा फाउंडेशन किंवा टिश्यू कल्चरची रोपं असेल तिथं तुम्हाला 10-20 टनांनी वाढच मिळायला पाहिजे.
ज्यावेळेस आपण लागवड करतो त्यानंतर खताचं औषधांचं नियोजन कसं राहतं?
खतं आता पहिला डोस झाला, बेसल डोस झाला, लागवडीच्या नंतर आहे ना रोपाची ही आळवणी चौथ्या किंवा पाचव्या दिवशी झालीच पाहिजे. आणि ती आळवणी म्हणजे काय ह्युमिक ॲसिड 98% 19-19, त्याच्यामध्ये बुरशीनाशक कीटकनाशक याची अशी आळवणी घ्यायची.
एकरी प्रमाण किती?
एकरी 1 किलो ह्युमिक, 1 किलो 19-19, समजा 250 ग्रॅम क्लोरो, 22 टीन 250 ग्रॅम असं 200 लिटर पाण्यात करून त्याची आळवणी करायची.
चौथ्या पाचव्या दिवशी.
हा, 5व्या दिवशी 45 दिवस आपला 1.5 महिन्याचा ऊस होतोपर्यंत आहे ना आपल्याला आळवणीवर जास्त जोर ठेवायचा. जेवढं तुम्ही ऊसाच्या मुळापाशी 4-6 बोटं सोडून आळवणी करशाल तेवढं त्यांना पिकअप घ्यायला ना लवकर. जसं आपण लहान मुलाला जसं आपण चमच्याने पाजतो पहिलं, त्याच्यामुळं त्याला बी आपण जेवढं लहान मुलाला जीव लावतो तेवढं त्या ऊसाला सुद्धा जीव लावला ना त्याचे फुटवे. आणि कारण कसं आहे, फुटवे आहे ना हे सगळ्यात महत्त्वाचे आहे. फुटवे जेवढे तुम्ही जाड आणि सशक्त करशाल तेवढा तुमचा ऊसाचा फायदा आहे. आळवणी पंपाने केलेलं एकदम मुळापाशी जातं.
बरं. आणि त्यानंतरचं नियोजन कसं मग आळवणीचं दुसरं?
दुसरी आळवणी परत 10 दिवसांनी,
म्हणजे 15 लागवडीनंतर 15 दिवसांनी आळवणी.
15 दिवसांनी, 10 दिवसांनी, 15 दिवसांनी दुसरी आळवणी. मग त्या टायमाला 12-61 घ्यायचं, मायक्रोराजा घ्यायचा, ट्रायकोड्रामा घ्यायचा, असं म्हणजे ना वेगळे वेगळे घ्या खतन औषधामध्ये.
त्याच्यामध्ये
आता आपण क्लोरो 22 टीन टाकली, क्लोरो घ्यायचा नाही आता नंतरच्या ह्याला आपल्याला कसं घ्यायचं, मायक्रोन्यूटन घ्यायचं. जे आपले समजा दुय्यम अन्नद्रव्यापैकी जे समजा 7 घटक असतात त्याच्यातलं मायक्रोन्यूटन आहे ना, झिंक झालं, फेरस झालं, ही महत्त्वाची घटक आहेत.
बरं.
हे थोडे का होईना त्याला मिळाले पाहिजे. 15 दिवसांनी 10 दिवसांनी असे तुम्ही आहे ना आळवण्या करीत राहायचं.
45 दिवसापर्यंत किती आळवण्या झाल्या पाहिजे?
3 आळवण्या झाल्या पाहिजे, 3 किंवा 4 आळवण्या झाल्या पाहिजे.
बरं, तिसऱ्या आळवणीचं नियोजन कसं राहतं?
तिसऱ्या आळवण्याचं नियोजन म्हणजे आपल्याला 13-40 चारा, त्याच्यापैकी एखादा समजा कीटकनाशक एखादा आपल्याला समजा आलटून पलटून घ्यायचं, बुरशीनाशक एखादं घ्यायचं, असे हे करून हे करायचं.
हे सगळं पंपाद्वारेच मारायचं.
पंपाद्वारेच घ्यायचं. जेवढी तुम्ही पंपाद्वारे देशाल किंवा ड्रीपमध्ये दिले तरी चालतंय, असं काही नाही आहे. आता ज्या ज्या माणसाचा उपलब्ध आहे तो माणूस करू शकतो. जेवढं तुम्ही बारकाईनं तर ऊसाचं असं कोष्टक आहे, जो शेतकरी 5 महिने ऊसाला जीव लावील तेवढं तो 5 महिन्यापर्यंत ते काळजीपूर्वक जे नियोजन केलं ना, फार नाही काय म्हटलं तर 70-80 टनापर्यंत तो जाणारच. 45 दिवसात दिवस झाले का तिथून मोर आहे ना बाळभरणी करून घ्यायची, थोडं थोडं खत लावायचं. हेच खतामध्ये काय महाधन समजा एकरी एक गोण घ्यायची, पोट्याच घ्यायचं, पोट्याचं अर्धी गोण घेतली तरी चालतं एकरी.
खतामध्ये काय काय? पोटॅशचे किती प्रमाण?
असं काही खतं काय असं मोठं 4 आणि 5 गोणी घालायची काही गरज नाही उसाला. असे मोठमोठे शेतकरी काय करतात की 10 गुणी कृषी अधिकारी कृषी केंद्रावर जायचं, तिथं त्यांनी डोस लिहून द्यायचा, ह्या 5 गुणी, त्या 10 गुणी, त्या 6 गुणी, ते तसं तसं आहे ना पीक घेतच नाही. 100% सांगतो. तुम्ही जरी समजा 100 किलो युरिया टाकला तर समजा त्याचे घ्यायचं प्रमाण किती आहे माहिती आहे का, 10% किंवा 15% किंवा 20%.
सगळं जवळजवळ 100%पैकी आहे ना 80% 70% ते प्रमाणे ना सगळं बाद होऊन जातं. बारका ट्रॅक्टर असतो तो फन्नीद्वारे त्याला हे होतं, म्हणजे दोन्ही बाजूला माती लागली म्हणजे माती अडखत होतं.
माती लावायची. 45 दिवसाला पहिली माती लावतो ना आपण.
हां, 45 झाला. तसं नियोजन केलं तर 45 दिवसांनी करेक्ट येतच. 60 दिवसांनी जेठा मोडायला येतोच. जेठा मोडायचा म्हणजे जो सरळ कोंब असतो ना तो मोडून टाकायचा. तो मोडला की मग आपल्याला चांगले फुटवे आणि सगळ्या फुटव्यांना अन्नद्रव्य एकसारखं जातं, मग सगळे फुटवे एकसारखे येतात.
कुठे
45 दिवसांनी आहे ना ऊस तेवढ्या आता काळजीपूर्वक घेतलं तर कमरं इतका ऊस येतो 45 दिवसात.
45 दिवसाला.
छाती कमरेच्या वर ऊस आला ना का आपल्याला कळतं बा याचे याला फुटवे किती. समजा आपल्याला 8 फुटवे धरायचे किंवा 10 धरायचे, आपल्याला समजतंय की बा फुटवे का किती आले.
पाण्याचं नियोजन कसं केलं पाहिजे?
पाण्याचं नियोजन आहे ना, जेवढं तुम्ही ऊसाच्या याच्यामध्ये वापसा कंडिशनमध्ये जेवढं पाण्याचं नियोजन करणार तेवढी तुमच्या ऊसाच्या याला क्वालिटी राहणार. तुम्ही काय करता, शेतकरी मोकार पाणी सोडून देतात, त्याच्यामुळं ती क्वालिटी राहत नाही. वापसा कंडिशनमध्ये समजा आपण आता आज समजा 1 तास पाणी सोडले, परत 3 दिवसांनी परत 1 तास सोडलं पाहिजे. म्हणजे कायमस्वरूपी ऊसाला वापसा कंडिशनमध्ये जेवढा तुम्ही वापसा कंडिशनमध्ये ऊस ठुशान तेवढं ऊसाला ग्रोथ आणि त्याची वाढ आणि जेवढी त्याला खतं औषधं खतं बितं घ्यायचे असतात ते अपटेक करायला त्याला टायमिंग मिळतो. मग ज्या टायमाला आपला उन्हाळा येईल मग त्या टायमाला आपल्याला वावरामध्ये जाऊन आपण स्वतःच परीक्षण करू शकतो की समजा वावरात गेलं, सरीमध्ये हात घातला तर वापसा कंडिशन आहे का नाही, जरी तिथून माती काढली तर असं मुटकं झालं पाहिजे. चला पाणी असं भरपूर लागत आहे किंवा बा गुडघ्या इतकं लागत आहे असं काही नाही. ते सिस्टीमच अशी करायची की आपल्याला पाटपाण्याने पाणी देता आलं पाहिजे, तोट्याने पाणी देता आलं पाहिजे आणि ड्रिपनी पाणी देता आलं पाहिजे. आपल्याला वाटलं की बा आता आपल्या ऊसाला थोडं पाणी कमी पडतंय, मग त्या टायमाला तोट्याने पाणी द्यायचं. आणि ज्या टायमाला फुल उन्हाळा येईल त्या टायमाला कमीत कमी 15 दिवसातून एकदा तरी खालून पाणी बाऱ्यावर पाणी दिलं पाहिजे.
आता 45 दिवसापर्यंत आपलं आळवणीचं नियोजन झालेलं आहे. 45 दिवसाला आपण बाळभरणी करतो, त्यानंतर आपली फवारणी चालू होते 45 दिवसाला.
हां, 45 दिवसांनी
जी पहिली फवारणी ती कशावरती आणि काय काय कशावरती घेतली पाहिजे?
ही 45 दिवसांनी सुरुवात केली पहिली फवारणी. त्याच्यामध्ये पहिल्या फवारणीमध्ये क्लोरो घ्यायचं, 22 टीन घ्यायचं, चिलेटेडमध्ये मायक्रोन्यूटन घ्यायचं, एखादं टॉनिक घ्यायचं इसाबीनसारखं, स्टिकर घ्यायचा आणि त्याच्यामध्ये G6B घ्यायचं. क्लोरो असतं खोडकिडीवरती काम करतं आणि बुरशीनाशक म्हणजे 22 टीन घेतलं बुरशीवरती काम करतं. त्याच्यात 250 ग्राम क्लोरो घ्यायचं, 250 ग्राम 22 टीन घ्यायचं आणि 19-19 घ्यायचं. त्याच्यामध्ये चिलेटेडमध्ये तुम्ही मायक्रोन्यूटन घ्या, फेरस सल्फेट घ्या, सल्फेट घ्या.
ही पहिल्या फवारणीमध्ये.
पहिल्या फवारणीमध्ये झालं.
दुसरी फवारणी किती दिवसाला?
दुसऱ्या 10 दिवसाला पहिली फवारणी आपली झाली 45 दिवसांनी, परत 55 दिवसांनी एक फवारणी, 10-10 दिवसाच्या अंतराने अशा फवारण्या 5 करायच्या असतात आपल्याला.
45.
तर त्याच्यात 10-10 दिवसाच्या अंतराने, 10 दिवसाच्या अंतराने 85 दिवसापर्यंत तुम्ही या 5 फवारण्या करा.
किती किती दिवसापर्यंत? बरं.
त्याच्यामध्ये तुम्हाला अतिशय चांगला रिझल्ट मिळतो.
दुसऱ्या फवारणीमध्ये काय घ्यायचं?
दुसऱ्या फवारणीमध्ये 12-61 घ्यायचं, त्याच्यामध्ये समजा एखादं टॉनिक घ्यायचं, स्टिकर घ्यायचा, सिलिकॉनसारखं एखादं हे घ्यायचं किंवा सागरिकासारखं टॉनिक घ्यायचं. असं म्हणजे आलटून पलटून आलटून पलटून घ्यायचं. फक्त काय करायचं, 12-61 झालं, परत 13-40-13 घ्यायचं. मग त्याच्यामध्ये बी असं कीटकनाशक थोडं घ्यायचं आणि एखादं टॉनिक घ्यायचं सागरिकासारखं, हे असं घेतलं की मग त्याची एक फवारणी करून टाकायची. अशा थोड्या थोड्या याच्यामध्ये फवारण्या करीत चालायचं. आणि लाटची फवारणी आहे ना 0-0 50पर्यंत जायचं. म्हणजे 13-40-13 घेतलं, 13-0-45 घ्यायचं, 13-0-52-34 घ्यायचं. असं प्रत्येक फवारणीमध्ये हे घटक गेलं पाहिजे. म्हणजे या 5 फवारण्या झाल्या 90 दिवसांनी परत आपल्याला काय करायचं, खतं घ्यायची. खताचा 90 दिवसाच्या टायमाला थोडी ते बाळभरणीपेक्षा थोडी मोठी भरणी करायची, पण आपल्याला कमी खतामध्येच करायची, कमी खतामध्ये करायची. आणि त्याच्यामध्ये जे आपलं डिकम्पोजर झालं, समजा NPKचे जीवाणू झाले, हे जीवाणूंच्या आळवण्या करायच्या किंवा तुम्ही ड्रीप वाटे सोडू शकता. मायक्रोराज आहे तो मायक्रोराज आपण तसं फवारणी आता याच्यामध्ये आळवणीमध्ये करू शकतो आणि खतामध्ये टाकून हे करू शकतो.
90 दिवसानंतरचं नियोजन कसं राहतं आपलं?
90 दिवसाच्या नंतरचं आहे ना आपलं NPKचे जीवाणू असतात. हे NPKचे जीवाणू घ्यायचं, त्याच्यामध्ये टायकोड्रामा घ्यायचा, मायक्रोराजा येतो, विम म्हणून एक गाडा गोमूत्र म्हणून एक हे येतं. ते काय करायचं, 200 लिटर पाण्यामध्ये 2 किलो गूळ, 200 लिटर पाणी असं हे करून 7 दिवस त्याला हे करायचं. 8व्या दिवशी सोडायला तयार होतं.
रोज रोज मिक्स करायचं सकाळ रात्र
रोज सकाळ सकाळ संध्याकाळ आपलं जे घड्याळाच्या काट्यावानी हलून घ्यायचं आणि 8व्या दिवशी सोडून द्यायचं.
हलवायचं. आणि परत जर तयार करायचं म्हटलं तर
परत त्याच्यातलं 10 लिटर कल्चर त्याच्यामध्येच ठेवायचं, परत पाणी भरायचं, परत 2 किलो गूळ टाकायचा, म्हणजे परत मल्टिप्लाय होतं. असं डिकम्पोजरचं बी करू शकता आणि गाडा गोमूत्र वगैरे मायक्रोराज आहे त्याचं बी मल्टिप्लाय करू शकता.
म्हणजे ज्यावेळेस 90 दिवसानंतर आपण द्यायला चालू केलं, किती किती दिवसानंतर परत देतो आपण?
आपण काही 20-21 दिवस, 20-21 दिवसांनी द्यायचंच.
परत देतो आपण.
हां
मग गाडा गोमूत्र हे सगळ्याचं मिक्सचर आणि डिकम्पोजर हे दोन्ही पण.
हां दोन्ही. आणि त्याच्यामध्ये आहे ना काय करायचं, गाडा गोमूत्र मध्ये आहे ना, गाडा गोमूत्र हे जे का समजा मायक्रोराज आहे, NPKचे जीवाणू आहे, याच्यामध्ये फक्त 2 लिटर आपलं डिकम्पोजर टाकायचं आणि परत अजून ते हे करायचं, मल्टिप्लाय करायचं. असं आहे ना, असं करून ते 7 दिवसांनी सोडून द्यायचं, 8 दिवसांनी. त्याची फवारणी करता येते या मायक्रोराजाची, त्या कल्चरची फवारणी करता येते. फक्त समजा 10 लिटर 20 लिटरचा पंप आहे, 10 लिटर कल्चर घ्यायचं, 10 लिटर पाणी घ्यायचं.
फवारणीपेक्षा सोपं आपल्याला ड्रिपने जाईल ना.
हां, नाही फवारणी केली तरी चालते, फवारणीने का त्याचा रिझल्ट चांगला येतो. आणि जमीन काय होती, जे जे आपण डिकम्पोजर टाकतो तर जमीन भुसभुशीत होती. भुसभुशीत झाल्यामुळे ना पांढरी मुळी चालायला सोपी होती. आणि जे तुमचा समजा मायक्रोराजा येतो, ट्रायकोड्रामा येतो, ट्रायकोड्रामाचं काय काम आहे की मुळीवर जाऊन तो हे करतो. आणि जे समजा आजूबाजूचे जे समजा आपण राहत सेंद्रिय खतं टाकल्यात किंवा रासायनिक खतं टाकले ते या आकर्षण करून त्या ऊसाला देतं.
पहिले वापरत होते आपण जैविक खतं?
हां, मी पहिल्यापासून जैविक आहे. मी पहिला ऊस लावला 11 सालापासून मी प्रोडक्ट वापरतो, त्याच्यामुळं त्याचे रिझल्ट चांगले आहेत.
बरं बरं.
रासायनिक खतावर एवढा माझा जोर नाही, उगाच आपण हे करायचं म्हणून रासायनिक खतं मी थोडी थोडी देत असतो.
हे जैविक खतं एकदा चालू केली 90 दिवसानंतर ती चालू ठेवत राहायची
हां, चालू ठेवायची पार तुमचा ऊस जात तोपर्यंत.
तोपर्यंत ते 20-20 दिवसाला ते चालूच राहील.
हां, आलटून पलटून करायचं. आपल्याला काय करायचं आहे, समजा युरिया द्यायचा आहे, मग युरिया किती घ्यायचा, 5 किलो घ्यायचा, 3 किलो मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचं आणि पोटॅश घ्यायचं 5 किलो. म्हणजे तो एक डोस एकदम एकदम क्लिअर कट झाला. मॅग्नेशियम सल्फेटनी काय काय करतं, हिरवळकी येतं, तुमचं जे सूर्यप्रकाश पोचवतं खालपर्यंत तर वरपर्यंत, त्याचं तेवढं काम आहे, त्याचे रिझल्ट चांगले आहेत. सोड
वाटलं तर रासायनिक सोडायचं, नाही तर जैविक चालूच आहे आपलं.
जैविक चालू ठेवायचं. 90 दिवस झालं, फवारणीचं काय एवढं हे नाही. आपल्याला वाटलं बाबा का बा हे घटक कमी पडतात, ते घटक कमी पडतात, ते घटक कमी पडतात, मग त्या टायमाला आपण फवारणी घेऊ शकतो. 90 दिवसाच्या नंतर समजा आता आपण 120 दिवसाचा परत उजून आपल्याला डोस द्यायची वेळ आहे, लाचचा डोस की 1 गोणी युरिया, 2 गोणी सुपर फॉस्फेट, अर्धी गोण पोटॅश, सिलिकॉन, सागरिका, 120 दिवसांनी हे असं आहे ना.
कितव्या दिवसाचं नियोजन आहे?
तो 120 दिवसाचा डोस झाला आणि त्याच्यानंतर आहे ना आपला ऊस तवर 13 14 12 13 कांड्यापर्यंत, 12 कांड्यापर्यंत येतो. मग त्या टायमाला आपल्याला फवारणीचं नियोजन करायचं एकदा. त्याच्यामध्ये क्लोरो घ्यायचं, समजा टॉपचं एखादं बुरशीनाशक घ्यायचं, त्याच्यानंतर GA घ्यायचं, 6BA घ्यायचं, मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचं, बोरॉन घ्यायचं, या एखादी टॉनिक घ्यायची सागरिकासारखं 0050. माझी तर विनंती आहे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना की आळवणी आणि तुमची जे फवारण्याचं नियोजन आहे ना ते वेळेत करा. तुम्ही 70-80 टनापर्यंत फार हमखास जाशाल.
आता हे खत दिलं आपण 120 दिवसाला.
120 दिवसांनी खत दिलं, खत दिल्यानंतर काय करायचं, आपल्याला जे समजा जीवाणू आहे त्या जीवाणूची गरज आहे आता. NPKचे जीवाणू, संयुगाचे जीवाणू, समजा फेरसचे जीवाणू, झिंकचे जीवाणू, असे ते आलटून पलटून सोडीत चालायचं. कमीत कमी 2 महिन्यांनी या NPKचे हे जीवाणू आहे ना हे सोडलेच पाहिजे. 3 kilo magnesium sulphate, potash 5 kilo, 5 kilo urea, हे झालं म्हणजे त्या हे ड्रीपद्वारे द्यायचे.
एक डोस द्यायचा ड्रिपद्वारे ना?
हे ड्रीपद्वारे दिलं ना त्याची क्वालिटी बी चांगली सुधरती, ऊसाच्या पानांची रुंदी वाढती.
हे दर महिन्याला द्यायचं आपण?
दर महिन्याला द्यायचं.
बरोबर.
याच्या पुढं आपण फक्त आहे ना तुम्हाला फक्त खतन आपलं जैविकचं आहे ना मटेरियल हे सोडित राहायचं.
उन्हाळ्यात आपण पाटाने पाणी द्यायचे फायदे काय आहेत?
फायदे म्हणजे कसं की उन्हाळ्यामध्ये बाष्पीभवन व्हायचं प्रमाण जास्त असतं. बरं, बाष्पीभवन व्हायसाठी होऊ नये म्हणून आपण काय करायचं की डबल फायदा. डबल फायदा म्हणजे कसं आपण की समजा 14-15 कांड्यावरती ऊस घ्यायला असतो. आता मी साळला नाही, मला साळायचा आहे आता ऊस, की ऊस साळलं पाचाट खाली सरीमध्ये दाबून द्यायचं, त्याच्यावरून परत उजून नळी घ्यायची, त्याच्यावरती युरिया सुपर फॉस्फेट पावडरमधलं ते पीस करायचं आणि वरून आपल्याकडे डिकम्पोजर असतंच, त्या डिकम्पोजरनी फवारून घ्यायचं आणि त्या टायमाला चालता येतं. पाला काढला म्हणल्यानंतर सळसळीत चालता येतं.
पहिला पाला किती दिवसांनी काढला पाहिजे, म्हणजे किती महिन्यांनी?
पहिला पाला आहे ना 14-15 कांड्यावर काढलाच पाहिजे. तो किती दिवसाचा होतो, काही लोकांचं होतं, काय होतं 7 महिन्याचा ऊस झाला तरी कमर इतका आणि डोके इतकाच असतो. म्हणजे त्या कांड्याच्या प्रमाणावरती त्यांना आहे ना नियोजन करता येईल.
जी पानं सुकल्यात तीच काढायची फक्त ना?
हा, फक्त वाळलेली पानं काढायची. हे पहा, ही जी वाळलेली पानं आहे ना ही अशी काढायची आणि ते बसून आहे ना खाली सरीमध्ये दाबून द्यायची. दाबून घेतल्यानंतर त्याच्यावरती ड्रीप आपली वर्ग करून घ्यायची. म्हणजे काय होतं की उन्हाळ्यामध्ये बाष्पीभवन जे पाण्याचं होतं खाली जमिनीला थंडावा राहतो. म्हणजे आपण जरी ड्रीपने पाणी सोडित राहिलो 2 दिवसांनी 3 दिवसांनी, समजा 2 तास आपल्याला ड्रीप चालवाच लागणार आहे उन्हाळ्या दिवसामध्ये, त्या टायमाला ते आपलं 2 तास चालवायची बंद करायची. आणि मग ते पाचट आहे ना त्याच्यामुळं ते पाचटाचं बी खत होतं आणि त्याच्या खालून जे ज्या जीवाणू एवढे तयार होतात त्या पाचटाला हे करण्यासाठी, तर त्याचा आपल्याला डबल फायदा आहे. जे आपण समजा 5,000 रुपये मजुरी गेली समजा एकरी, 5 गेली समजा 6 गेली, पण 6 याचं जवळजवळ आपल्याला याच्यात 2 टन, 2 ते 2.5 टनाचं, 2 ते 3 टनाचं आपल्याला सेंद्रिय खत मिळतं. तो बी लय मोठा फायदा आहे. हे पहा शेतकरी मित्रांनो, काय होतं की पाचट काढलं ना खाली बुडखापर्यंत तुम्ही आहे ना काय होतं, हे जे मरके कोंब आहेत, हे मरके कोंब ह्या ऊसाला हे करतात, त्याच्यामुळं तो कोंब आहे ना ह्या असा झालेला असतो. तर हे मरकेसारखे कोंब निघून येतात. हे असे मरके कोंब आहेत ना सगळे काढायचे असतात. त्याच्यावरती असं असं काढून आहे ना कीटकनाशक आणि बुरशीनाशक मारायचं. म्हणजे काय होतं की बुरशी लागत नाही खाली ऊसाला, ऊसाला बुरशी न लागायचं. आता आपण आहे ना हे बघा, एका आता माझी लागवड आहे ना 2 फुटावरती लागवड आहे. आपण आता फुटे मोजू इकून, हे बघा हे 3, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14, 12 13 14 फुटे आहे. काहींना 10 बी आहे, असं नाही का सगळ्याच याला 14 आहे. आणि ऊसाची जाडी पण बघा, हे पहा ऊसाची जाडी पण किती.
हे बुरशीनाशक आणि कीटकनाशक किती दिवसानंतर फवारायचे एकदा पाचट काढलं?
पाचट काढलं का 2 दिवसात लगेच बुरशीनाशक कीटक. आणि त्याचा फायदा असा आहे, पाचट काढलं तुम्ही तर ते जे आता अजून कोंबारे यायच्या या वॉटर शूट निघायला अजून टाईम आहे त्याला, पावसाळ्यामध्ये जून महिन्यामध्ये ते निघतात. तर तो वॉटर शूट एक जरीच निघाला किंवा 2 निघाले तर तो वॉटर शूटचा एवढा फायदा आहे की तो एक ऊस 5 किलो भरतो. वॉटर शूट म्हणजे काय होतं, कोंबारा म्हणतो आपण त्याला. तो वॉटर शूट आहे ना एकदम असा एक नंबर मोठा असा जाड निघतो. तो वॉटर शूट निघाला ना तर आपल्या ह्या 3 ऊसा इतकं त्याचं वजन असतं. तर त्या वॉटर शूट निघायसाठी असं खोडापर्यंत पाचट काढलं, असं स्वच्छ करून घेतलं तर बघा इकडे आहे ना आता जून महिन्याच्या त्या याच्यामध्ये वॉटर शूट इकडे इथं निघतो का कुठं निघतो हे नाही सांगता यायचं लगेच, कारण आता हा ऊस आहे ना 7 महिन्याचा झालेला आहे, त्याच्यामुळं अजून त्याला टाईम आहे वॉटर शूट निघायला. तर ते वॉटर शूटमध्ये सुद्धा लय मोठा फायदा आहे.
ऊसाला काय फायदा?
ऊसाला सूर्यप्रकाश तळापर्यंत मिळतो आणि जे समजा सूर्याच्या याच्यावरून अन्न हवा खेळती राहते, हवा खेळती राहते म्हणल्यानंतर तुमच्या पेऱ्यांची लांबी चांगली होती, ऊसाची जाडी चांगली होती, म्हणजे हा मोठा शेतकऱ्याचा फायदा आहे.
14 कांड्यावरती पाचट काढल्यावरती
परत काढता येत नाही, ऊस का कंडतो इकडे तिकडे हे होतो, त्याच्यानंतर पाचाट काढता येत नाही.
बरं बरं.
तेवढ्याच वेळेला फक्त 14, 15, 16 कांड्या असेल त्या टायमाला पाचाट काढून घ्यायचं आणि मग पुढचं आपलं खताचं किंवा याचं जैविक खताचं त्याचं नियोजन करीत चालायचं. आठवड्याला, 15 दिवसाला, महिन्याला जे जसं आपल्याला ऊसाचा ग्रोथ वाटेल तशा पद्धतीनं करीत चालायचं. ऊस बघायला गेलं तर 13 ते 14 महिन्यामध्ये जायला पाहिजे. त्याच्यामध्ये काय होतं की कारखान्यांचं जर मागं पुढं झालं तर मग ऊसाला थोडा रिकव्हरीला किंवा वजनाला थोडा घट येते. तसं 13 किंवा 14 किंवा 15 महिन्यापर्यंत जास्तीत जास्त त्या याच्यामध्ये गेला तर तुम्ही तुमचा ऊस करेक्ट झाला म्हणायचं.
आपला लागवडीपासून म्हणजे पूर्व मशागतीपासून ते जोपर्यंत कापून जातोय ऊस तोपर्यंतचा आपला टोटल खर्च किती होतो एकरी?
एकरी तसा 55,000, 55-60 हजार रुपये होतो.
मजुरांसकट सगळं सगळं
मजूर पार तुमची नांगरटीपासून तर ऊस कारखान्याला जातपर्यंत 55 ते 60 हजार रुपये खर्च होतो. फक्त लोक काय करतात की रासायनिक खताचे ना जवळजवळ एकरी काही काही लोक 15-15, 20-20 गोणी वापरतात, त्याच्यामुळं त्यांचा खर्च जास्त होतो.
तर तुम्ही 55 ते 60 हजार रुपये खर्च करून जवळपास 120 ते 126 टन पर एकरी उत्पन्न काढताय. एक कारण की मित्रांनो, कारण की यांचा अनुभव आहे, उत्तम नियोजन आहे, त्यामुळं हे इतकं चांगलं करताय. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमधून बरंच काही शिकायला मिळालं असेल, चांगली माहिती मिळालं असेल. भेटूया अशा चांगल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.